देवा सापड बापा माय.
पटकन सापडत नाही. वरच ठेवलं होतं म्हणा. कुठं आहे? ठेवलं असून तर लय चांगलं माहिती झालं. एक नाही तर एक काऊन हाकून हरपू राहिलं माय काय माहीत. मराठीचं पुस्तक आणि ते बी कुठेच आहे का अजून बाई? नाही का नवं ते तरी इकडे ठेवेल ना, त्याच्यात ठेवलं असेल बरं असेल बाई. होते बाई त्याच्यात. कुठं ठेवलं होतं काय काय करू मग?
ठेवलं असं. लाईक करा रे सुतारीन धरली, लाईक कर व माय, लाईक कर माय. पुस्तक नाही दिसू राहिलो. काय करू मी? देवा बापा, याच्याकडे नसते बाई, नाही तर बस. कुठं गेलं की मा देवा दिसू दे. काय ठेवतो एका जागी. हा. झालं बाई, माझ्या लक्षात नाही राहिलं. काय करू? सापडलं बाई. सापडलं बाई. सुतारीन धरली, लाईक कर म्हटलं तुले. लाईक लोड व्हायला टाइम लागतो बाई. काही नाही, लाईक कर अगोदर. गपचूप लाईक कर. जोड लागते तुले बापाचा जोड लागते.
हो ना गं. गंगावर लागते, लाईटांगावर लागते. बाई. कसं आहे? कोणीच नाही येऊन राहिलं का व माय? काही पण नको सांगू माय. लवकर लाईक दे, लाईक दे बाई. सापडलं माय पुस्तक. डोकं मॅड होते माय निरा. तेल लावतो खोबऱ्याचं. लयच केस निघून राहिले बाय, मरणाचे केस निघून राहिले. काय करू बाई? या केसानं हैराण केलं मध्ये, हैराण. मोबाईल बापले का अजून पत्ता नाही. पिक्चरच पाहायला गेले, ते नाही पडला का काय सांगा. पिक्चरच पाहायला गेले, नाही तर आता लगूर येत होते. पिक्चरच पाहायला गेले ते. अगं इकडे लाईक केलं आहे, तिथे अजून आलं नाही. खोटी नको बोलू बरं तू. एवढं लाईकसाठी एवढा सतावता का हो माय? निरा काय होय तर तुमचं एवढं लाईकसाठी सताव नाही बाई माणसाला.
एवढं नाही करा, नाही करा एवढं. गेला बाई तो पेन का खाली पडला का काय मग भलल हरपते तो पेन. तेल नाही लावलो का केसच जातात बाई, काय करू मी. जय भीम, जय संविधान मावशी साहेब. खूप खूप स्वागत आहे तुमचं गौतमजी माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज व्हिडिओला पण लाईक कमेंट करा. आलं नाही तुमचं लाईक डन गौतमजी, प्लीज व्हिडिओला लाईक कमेंट करा हो गौतमजी. विसरले बाबा तुम्ही आम्हाला, खरंच विसरले. मला लाईक दिसते हो, तुम्हाला लाईक दिसते पण मा आमच्या इकडे दिसत नाही ना, आमच्या इकडे दिसत नाही ना. एक सुद्धा लाईक नाही आहे माझ्या याच्यावर. आणि तुम्हाला काय दिसते बाप्पा? माझ्या याच्यावर एक लाईक नाही आहे. बरोबर टच करून करा आणि व्हिडिओला माझ्या लाईक कमेंट करा प्लीज. करा कमेंट, लवकर लवकर कमेंट करा. मी किती पटापट कमेंटा करतो कोणाच्या याच्यावर, आपल्यासारखं समजतो बा मी कोणाला पण. तुम्ही मला सपोर्ट देसान तर मी पण तुम्हाला सपोर्ट देईन, समजलं? मी पण तुमच्या व्हिडिओला लाईक कमेंट आणि तुमच्या दररोज लाईव्हला येत जाईन. असे का करता तुम्ही?
तुम्ही बी मजा घ्यायला लागले का काय? लाईक नाही माझ्या इकडे दिसते आणि तुमच्या इकडे दिसत नाही म्हणून. असं कधी शक्यच नाही आहे. वाटलंच तुम्हाला द्यायचं असेल द्या, नाही द्यायचं असेल नका देऊ, पण दिलं म्हणून म्हणू नका, कारण आलंच नाही. दोन कमेंट तीन कमेंट केल्या आणि बस चालले. रवीना पगारे हाय. अलका मावशी मी नवीन आली ग तुझ्या लाईव्हला. मग तू सबस्क्राईब केलं का मला? सबस्क्राईब नशीन केलं तर सबस्क्राईब कर. नवीन आली हे खरं आहे, नवीन आली पण सबस्क्राईब कर आणि व्हिडिओला लाईक कमेंट कर माझ्या, तरच मला ओळखू येईल. आणि आता लाई लाईव्हला लाईक कर, लाईव्हला लाईक कर, लाईव्हला लाईक कर. ओ my, हा माय टाकतो मी कुत्र्याला जेवण, बोंबलू नको. गेले गौतमजी. तीन कम मावशी साहेब मी तुमची मजा घेऊ. मग का बरं लाईक नाही येऊन राहिलं? मजा नाही तर. हो दुनियात कोणीच खोटं बोलत नाही हो, मीच खोटी बोलते फक्त बस. तुम्हाला तुमच्या याच्यात दिसत अशीन, माझ्या याच्यात नाही आलं ना, मी काय म्हणू? का बरं तुम्ही लाईक नाही करून राहिले काय माहीत. तुमची मर्जी बापा, मी म्हणू म्हणू थकली बापा. तुम्हाला द्यायचं अशीन द्या, नाही द्यायचं अशीन नका देऊ बापा लाईक. थकली मी, थकली. लाईक द्या रे, लाईक द्या रे म्हणून म्हणून.
केसाले तर बरसात लागली बाई नुसता केसाले. काय झालं तर. माझ्या लाईव्हवर आले नाही तरी चालेल, मी कधी अपेक्षा करत नसतो. मी लाईव्हला येते तुमच्या. आताच्या दोन तीन दिवसात येत नाही आहे मी. तुम्ही रेग्युलर प्रगतीच्या लाईव्हला जाता, सगळ्याच्या लाईव्हला जाता. रवी दादा, मी कधीच खोटं बोलत नसतो. कोणीच नाही बोलत खोटं. चौघ जण आले, एकाचं पण लाईक नाही म्हणजे काय खेळ आहे का? खेळ लावला का काय लाईव्हचा माझ्या? एकही जणाचं लाईक येत नाही. करतच नाही ना. डबल टच करून का येत नाही? येते ना. सगळ्याच येते न कोण कसं काय येत नाही? मी हे सगळ्या जणाले सपोर्ट करतो, पण मलाच कोणी सपोर्ट करत नाही. जाऊ द्या, देव बघून घेईन. करा नाही तर नका करू.
मी म्हणते म्हणून तुम्ही म्हणता का? थांबा, मी प्रगती ताईला हा स्क्रीन पाठवतो, स्क्रीनशॉट पाठवतो, ते सांगतील तुम्हाला लाईक केले की नाही. मला दाखवायची कोणाचा कोणाला सांगायची काही गरज नाही. तुम्ही केलं असेल लाईक, पण माझ्या इथं आलं नाही. इतके जण आणि एकही लाईक नाही माझ्या याच्यातनी. प्रत्येक लाईव्हला मला लाईक येतात. प्रगती ताईले पाठवतो. प्रगती ताई काय आहे? हे आहे काय? आपण तिच्या इतक्या लाईव्हला राहत, ते आपल्या एकही लाईव्हले आणि आली कदाशीच एक दोन लाईव्हले आली तर एक दोन कमेंटा करते आणि बस चालली जाते. माझ्या लाईव्हला जे येतील मी त्याच्याच लाईव्हला जात जाईल. माझ्या लाईव्हला जे येतील आणि जे माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करतील त्यालाच हे करत जाईल. बस झालं आता, डोक्याच्या वर चाललं पाणी. ए मेलं नाही तुया कोणी इथं, बोंबलू नको, बोंबलू नकोस. येते तुया पोरगा, मेला नाही. बोमलशीन तर बघ कधी. थांब थांब, इले दाखवतो व. थांब थांब हो. कोणी नाहीच आहे तर कोण करणार आहे पटापट लाईक कमेंट? कोणी नाही आहे.